नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, वाशिष्ठी डेअरीतर्फे चिपळूणमध्ये कृषी प्रदर्शन आणि पशु प्रदर्शन भरवण्यात आले होते. तर या प्रदर्शनाकरता महाराष्ट्रातील एक नावाजलेला बैल bakasur येणार होता. तर बकासुरची चिपळूणकरांनी केलेली उत्साहात एंट्री ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, एका नंदीला, एका बैलाला एवढं प्रेम फक्त आणि फक्त चिपळूणकरांनीच नव्हे तर महाराष्ट्राने सुद्धा दिलं आहे. तर चिपळूणकरांनी त्याचं स्वागत कशा प्रकारे केलं हे आपण व्हिडिओमध्ये बघूया. बकासुरने आजपर्यंत अनेक ठिकाणी भरपूर शर्यती जिंकलेल्या आहेत. त्यापैकी काही नावाजलेले किताब आहेत, जसं की पुसेगाव हिंदकेसरी असेल, मुळशी केसरी असेल, असे अनेक नावाजलेले किताब या बकासुरच्या नावावरती आहेत. बकासुरसोबत महिब्या तसेच निंबाळकरकरांचा निंबाळकर सरांचा सर्जा हा देखील जोडीला असतो. बकासुरने कोणाबरोबरही जोडी. तर मंडळी, हा बकासुरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.